Hello friends, Mystique Flavours By प्रीतीमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज मी नवीन रेसिपी घेऊन आली आहे, ज्वारीच्या पिठाचे फळ आणि लाल भोपळ्याची भाजी. तर त्याच्यासाठी जे साहित्य लागणार आहे, लाल भोपळा घेतला आहे मी इथे पाव किलो लाल भोपळा चिरून घेतला आहे. हिरवी मिरची, आलं लसूण, कोथिंबीरची पेस्ट करून घेतली आहे आणि कढीपत्त्याची पाने आणि मसाल्यांमध्ये धनेपूड, हळद, जिरं, मोहरी, गरम मसाला आणि कांदा लसूण मसाला. आता ह्याची भाजी आपण आधी करून घेऊया आणि नंतर मग ज्वारीच्या पिठाचे फळं कसे बनवायचे ते मी दाखवते. त्यासाठी मी इथे कढई ठेवून घेतली आहे. त्याच्यामध्ये मला 2 टेबलस्पून तेल मी ॲड करणार आहे आणि तेल छान तापलं की आपण भाजीला छान फोडणी घालून घेऊया. आता इथे तेल छान तापलेलं आहे. आपण याच्यामध्ये जिरे, मोहरी आणि बाकी मसाले ॲड करून भाजीला छान खमंग फोडणी घालूया. जी मी मोहरी ॲड केली आहे. आता जिरे, आलं लसूण आणि हिरवी मिरचीची पेस्ट आणि कढीपत्ता हे घालून आपल्याला छान तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. हिरवी मिरचीचा ठेचा असेल, ठेचा घातला तरीही चालेल. छान याला फोडणी घालून आपल्याला मस्त भाजी बनवून घ्यायची आहे. आता इथे तेलात छान परतल्या गेलेले आहे. आता मी बाकीचे मसाले याच्यामध्ये ॲड करणार आहे. इथे बाकी मसाले जे घेतले होते आपण, हळद, धनेपूड, कांदा लसूण मसाला आणि गरम मसाला, हे मी याच्यामध्ये तेलामध्ये छान परतून घेते. सगळे मसाले तेलात छान परतल्या गेले की आपल्याला लाल भोपळा ॲड करायचा आहे. आता मी इथे लाल भोपळा चिरून घेतलेला याच्यामध्ये ॲड करते आणि छान त्याला मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झालं की आपल्याला त्याला 5-1 मिनटं तसंच झाकून ठेवायचं आहे, जेणेकरून सगळे मसाले लाल भोपळ्याला छान कोटिंग मिळेल. आता इथे हे सगळं मिक्स करून झालं की आपल्याला याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घालून त्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि नंतर झाकून 5 मिनिटापर्यंत एक वाफ काढून घ्यायची आहे. आता इथे मी चवीपुरतं मीठ घालून छान मिक्स करून घेते आणि छान झाकून त्याला 5 मिनिटापर्यंत ठेवणार आहे.
छान मिक्स करून घ्यायचे. आता एक झाकण ठेवून एक 5 मिनिटापर्यंत आपल्याला याला ठेवायचं आहे. आता इथे जवळजवळ 5 मिनिटं झालेली आहेत. मस्त एक वाफ आपण काढून घेतली आहे. आता सगळे मसाले छान याला लागलेत. आता आपण याच्यामध्ये पाणी ॲड करणार आहे. थोडं गरम पाणी घ्यायचं आहे जेणेकरून भाजीची टेस्ट छान येते, म्हणून त्याच्यासाठी आपण गरम पाणी ॲड केलेलं आहे. जवळजवळ अर्धा कप पाणी मी इथे ॲड केलं आहे. गरम पाणी घ्यायचं आहे आणि छान मिक्स करून आपल्याला याला शिजायला ठेवायचं आहे. झाकण ठेवून जवळजवळ 15 ते 20 मिनिटं आपल्याला भाजी पूर्ण शिजेपर्यंत शिजवून घ्यायची आहे. ते झाकण ठेवून आता आपल्याला शिजवायचं आहे. आता ज्वारीच्या पिठाचे फळं कसे बनवायचे ते मी दाखवते. इथे ह्या वाटीप्रमाणे 2 वाट्या मी इथे ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. याच्यामध्ये चवीपुरतं मीठ मी ॲड करणार आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला हे पीठ थोडं गरम पाणी मिक्स करून छान भिजवून घ्यायचं आहे. मी इथे 2 वाट्या ज्वारीचं पीठ तर 2 वाट्या गरम पाणी मी घेते. थोडं जास्त गरम पाणी घेतलं तुम्ही तरी चालेल. मी 2 वाट्या घेऊन बाकी थंड पाण्याने हे भिजवून घेणार आहे. आता याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. पाणी ॲड झाल्यानंतर आपण चमच्याने याला छान मिक्स करून घेऊ आणि नंतर मग थंड पाण्याने आपल्याला त्याला एकजीव करून घ्यायचं आहे. इथे हे छान मिक्स करून झालं की मग मी त्याचा एक छान कंप्लीट डो तयार करून घेणार आहे. थोडं थंड पाणी घेऊन मी आता हा पूर्ण डो तयार करून घेतला आहे. तुम्ही बघू शकता हा मस्त आता एकजीव गोळा तयार झालेला आहे. आता आपण जसं भाकरीसाठी पीठ मळून घेतो तसंच इथे आपल्याला मळून घ्यायचं आहे आणि ह्याचे आता छोटे छोटे आपल्याला फळं बनवून घ्यायचे आहेत. फळं बनवण्याची 2 पद्धत मी तुम्हाला सांगणार आहे. एक तर हातावर पण आपण बनवू शकतो किंवा मग पोळपाट लाटणं घेऊन सुद्धा आपण त्याला बनवू शकतो. आता इथे भाजीसुद्धा आपली झालेली आहे. भाजी ऑलमोस्ट शिजत आली आहे. आता आपल्याला याच्यामध्ये छान कोथिंबीर घालायची आहे आणि 2 ते 3 मिनटं परत आपल्याला एक वाफ काढून घ्यायची आहे. इथे आता मी छान बारीक चिरून कोथिंबीर त्याच्यामध्ये घालते. मस्त भरपूर कोथिंबीर घालायची आहे जेणेकरून मस्त सुगंध येईल आणि छान चवसुद्धा मस्त लागेल. आणि याला आता झाकण ठेवून 2 ते 3 मिनटं परत एक वाफ काढून घ्यायची आहे.
आता इथे 2 ते 3 मिनटं आपण शिजवून घेतलेली आहे. थोडी अशी मॅश करून घ्यायची आहे भाजी आणि छान एकदा मिक्स करून आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे. आपली भाजी शिजून आता तयार आहे. इथे एका कढईत मी पाणी ठेवलं आहे आणि वरून चाळणी ठेवायची, आपल्याला फळं वाफवून घ्यायची आहेत आणि चाळणीला थोडं तेल लावून घेतलं आहे मी, जेणेकरून फळं त्याला चिकटणार नाहीत आणि वरून आपल्याला झाकण ठेवून घ्यायचं आहे. आता हे फळं छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आहेत आपल्याला आणि असे हातावरती थापून घ्यायचे आहेत. हातावर थापून जमत असतील तर पूर्ण हातावर थापून केले तरीही चालतील किंवा मी दुसरी पद्धत तुम्हाला सांगते ती सुद्धा केली तरीही चालेल. अशा प्रकारे आपल्याला सगळी फळं छोटी छोटी पुऱ्यांच्या आकाराची बनवून घ्यायची आहेत. इथे तुम्ही बघू शकता सगळी फळं मी अशा प्रकारे बनवून घेते. आता हे झाले हातावर कसे बनवायचे. मी तुम्हाला आता दुसरी पद्धत सांगणार आहे, पोळपाट लाटणं घेऊन कसे फळं तयार करून घ्यायचे आहेत, ती सुद्धा सोपी पद्धत आहे. इथे पोळपाट लाटणं घेऊन थोडं पीठ मी त्याच्यावर टाकून घेतलं आहे आणि एक मोठा गोळा असा मी घेणार आहे आणि त्याची अशी पोळी लाटून घ्यायची आपल्याला आणि नंतर सगळे फळं एखाद्या टोकदार भांड्याने, टोकदार किंवा वाटी म्हणू शकतो आपण किंवा एखादा ग्लास घेऊन आपल्याला त्याने कट करून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे ही पोळी लाटून घेते मी आणि आता एक काठाचं भांडं म्हणजे ग्लास मी घेते, ग्लासला थोडं पीठ लावून घेतलं आहे आणि अशा प्रकारे हे सगळी फळं कट करून घेते. अशा प्रकारे आपल्याला हे सगळे फळं तयार करून घ्यायचे. ही सुद्धा एक सोपी मेथड आहे, तुम्ही असे पण करू शकता. आता इकडे वाफसुद्धा छान आलेली आहे पाण्याला. याच्यामध्ये सगळी फळं मी अशी ॲड करून त्याला एक वाफ काढून घेणार आहे. 5 ते 10 मिनटं आपल्याला छान शिजवून घ्यायची आहेत. मस्त वाफेवरती फळं शिजवून झाली की गरमागरम फळं आपण लाल भोपळ्याच्या भाजीबरोबर सर्व करणार आहे. आता इथे याला मी 5 ते 10 मिनटं अशीच वाफ काढून घेणार आहे. आता फळं पण छान वाफवून झालेली आहेत, भाजीसुद्धा मस्त तयार आहे. इथे मी सर्विंग डिशमध्ये फळं आणि भाजी काढली आहे. भाजीवरती मस्त ओल्या खोबऱ्याचा किस मी घातला आहे. मस्त गरमागरम फळं आणि भाजी इथे मी सर्व केलेली आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्की ट्राय करा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केले नसेल ते सुद्धा करा. Thank you.